आलो तर ती म्हणली काय झालं नाही दिला. मग सगळी म्हणली नाही द्यायचा.
नाही दादा. म्हणजे कितीला मागितलं काय?
तेव्हा 6 लाखाला.
6 लाखाला मागितलं, दिलं नाही तरी पण.
नाही. आमचा एवढा चांगला बैल असून आम्हाला आमचं म्हणणं नाही असं वासरू आहे तर आमचं पोटू कोण बघत नव्हतं. शर्ट होती ती आता आपली ती शर्ट होती.
किती होती शर्ट तुमची? ती शर्ट होती.
हो.
मग आता ते बैलासाठी किती विकली?
बैलासाठी तरी 20 शर्ट ऐकले
बैलासाठी. एक प्रकारे लोक म्हणजे विकून टाक किती म्हणली लोक?
सगळे म्हणत होते. पाहुणे हे सगळे म्हणायचे का नको आपलं तर पैसे होतं तोपर्यंत आम्ही वायदी दिली. जर पैसे कमी पडायला लागल्यावर मग आम्ही कोणा दुसऱ्याला मागण्यापेक्षा म्हणलं आपलं हाय शिरळी एक नेऊन विकूया, मैदान करूया.
कोणाला मागायचं आधी तुमचं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण मित्रांनो गारोडी गावात आलोय. चारी बाजूनी गावच्या डोंगर आहे मित्रांनो, आणि म्हणजे मऊ रान किंवा मातीचं रान इथं बघायला भेटणार नाही, सगळे खडक, म्हणजे अगदी ह्या साईडला डोंगर, ह्या साईडला डोंगर, म्हणजे आणि चारी डोंगराच्या मध्ये गाव आहे आणि गावाच्या मध्ये घर आहे. आणि मित्रांनो बघू शकता माऊली, काल आदतचं मैदान झालं आणि आदतच्या मैदानावर 2 नंबर केला मित्रांनो. बघा म्हणताना बघा इथं कसं आहे पचला. तर ह्या बैलाची मुलाखत घेणं एवढं गरजेचं होतं मित्रांनो की सर्वसामान्यांच्या दावणीला हा बैल, आणि एवढी बिकट परिस्थिती होती काल त्यांच्या गावातल्या लोकांनी मला सांगितलं की काल बैल न्यायला पैसे नव्हतं म्हणून एक शेळी विकली आणि विकून परत कसं झालं कालचं नियोजन, कसं झालं?
नियोजन म्हणजे मैदान करायचं नव्हतं म्हणजे तसं, पण क्षण एक अचानक पायरा आला.
हा हा.
पायरा आल्यावर ते म्हणला पळायचं आहे.
हम्म.
म्हणलं माझी काय परिस्थिती नाही बाबा, माझ्याकडे काय पैसे नाहीत.
हम्म.
तर ते म्हणला तुमचं परिस्थिती नाही आम्हाला माहीत आहे, पण तुम्ही इथं या आणि 2 पावत्या फक्त टाका, आम्ही काय वायदी बिदी काय घेणार नाही.
हम्म. हम्म. बर.
मग आधीच आता 10-20 मैदान झाले आमची आतापर्यंत.
हा. बर.
मग आता पैशाची अडचण होती. मग आता पैसे मागायचं तर मग म्हणलं आता पैसे मागण्यापेक्षा आपल्या घरा एक शेळी आहे, शेळी नेऊन विकली आणि मग मैदानाला गेलो.
किती विकली शेळी?
ती 7,500 रुपये विकली.
आदल्या दिवशी विकली.
हा, शनिवारी बाजार आटपाडीत.
आटपाडीत शेळी विकली. कारण शेळी म्हणजे डोक्यात आले पैसे नाही तर माझा कोणाला मागायचं?
हा, दुसऱ्याला मागण्यापेक्षा म्हणलं आपलं हाय शिरळी एक नेऊन विकूया, मैदान करूया.
आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव सचिन ईश्वर चव्हाण.
बर, किती कधी घेतलं हा बैल?
हा मागल्या सासनात घेतलाय खरसुंडीला. एक आणून एक 15-16 महिने झाले आपल्यात.
बरं, आता किती वय आहे त्याचं?
त्याचं वय 22-23 महिने आहे.
22-23 महिने.
हो.
अजून आज दात लावला नाही.
नाही दात लावला.
लय मोठा आहे म्हणजे बैल, म्हणजे बघा मित्रांनो बैल किती मोठा दिसतोय.
आदत कोण म्हणणार नाही, परंतु अजून आदत बैल आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे एवढं पळतंय हे करतंय, मग तुम्हाला तरी पण वायदी मागत होती?
वायदी मागायची, पण आम्ही मग वायदीवाल्यापाशी वायदीवाल्यावर पळालोच नाही, आमच्याकडे पैसे नव्हतं. जोपर्यंत पैसे होतं तोपर्यंत आम्ही वायदी दिली. जर पैसे कमी पडायला लागल्यावर मग आम्ही कोणाबरोबर तरी पण पैरा करून करून पळायला लागलो. मग घेतल्यापासून पहिलं मैदान आम्ही पाचवडमध्ये केलं. पाचवडमध्ये पैरा करून गेलो नाही.
बर.
मग म्हणलं तिथं जे एक तवा म्हणजे असं काय डबल बैल चालत होता.
डबल चालायचं. बर.
ते मग तिथं गेलो आम्ही, तिथं पैरा करायचा होता. तर एक कामेरीचा शंभू म्हणून बैल होता. तेव्हा ह्यो मला वाटतं 13-14 महिन्याचा होता.
बर.
पहिल्या मैदानाला गेलो, मग तो पळून आला, त्यानं तिथं मार खाल्ला होता. मग त्याला म्हणलं असं असं वासरू आहे आपलं, अजून काय मैदानात काढलं नाही, फेरबीर दिले ते. मग तो म्हणला कसं आहे वासरू, मग ते वासरू बघितलं त्याने.
त्यांनी वासरू बघितलं. हा.
हा, मग ती चिठ्ठी टाकली, चिठ्ठी टाका आणि ड्रायव्हर बघा फक्त म्हणले. मग आम्ही चिठ्ठी टाकली, चिठ्ठी आम्हाला मला वाटतं 5 नंबर तासावर आली.
ड्रायव्हर. हम्म.
मग पहिलंच मैदान होतं आमचं आणि 5 नंबर तासावर असल्यावर 6वी गाडी एक होती, 6 नंबरवर गाडी होती.
हम्म. हम्म.
आम्ही जशी झेंडा पडला गाडी पळाली तशी दुसरी गाडी येऊन गाडी म्हणजे धडाकली.
हम्म. आपल्या गाडीला.
हा, मग आपली गाडी तिथनं फॉल होऊन बाहेर गेली.
हम्म.
मग तीच त्या शंभू बैलाचा मालक ती म्हणले आपल्या गाडीला स्पीड भरपूर लागलं होतं.
हम्म. हम्म.
मग ती म्हणले एक मैदान आपण करूया.
हम्म.
तर का पहिल्यांदा मग आम्ही मैदान खरसुंडीचं केलं.
बर.
खरसुंडीच्या मैदानात आमची टाकाटाकीत मार खाल्ला आम्ही तिथं, गटालाच मार खाल्ला तिथं.
गटाला. बर.
मग तिथनं वासरू चांगलं पळत होतं.
हम्म.
मग परत आम्ही आमच्या एक ओळखीनं इरावड्याचा सर्जा म्हणून बैल आहे, मग सर्जावाल्याला फोन केला.
बर.
अहो म्हणलं असं असं रमेश भाऊ असं असं आपलं वासरू आहे, चांगलं पळतंय, मग बैल देचाल का.
हम्म.
परत नंतर गाराळेवाडी एक मैदान पडलं होतं.
बर.
मग तिथं आम्ही मैदानात गेलो, त्या बैल आला होता सर्जा. मग तिथं बी आम्ही अशी टाकाटाकीतच मार खाल्ला.
बर. आता गुलाल कुठे झाला परत मग?
गुलाल सिद्धेश्वर कुरोलीत झाला आत्ता मागल्या महिन्यात 29 तारखेला.
मागच्या महिन्यात. आता ही दुसरा गुलाल.
ही दुसरा गुलाल आहे.
बर, गट गट किती काढला आतापर्यंत?
गट 9-10 वेळा काढले.
बर. आणि एकूण मैदान किती केली?
आम्ही 20-25 मैदान केले.
20-25 मैदान केली.
होय.
पैसे किती घालवले आतापर्यंत?
पैसे तसं आता 2-3 लाख रुपये गेले असते त्याला.
बर. मग काय म्हणजे तुमचा व्यवसाय काय?
व्यवसाय म्हणजे काय, शेती आणि आपलं हेच, बाकी काय ना.
हम्म. बर. आता कालचं नियोजन कसं केलं तुम्ही?
कालचं नियोजन तेच की मग एक शेळी विकून मैदान केलं.
बर. काल पण ती कसं नियोजन कसं लागलं त्या त्यांनी फोन केलता का तुम्ही?
हा, सिद्धेश्वर कुरोलीपासून आम्हाला फोन येते थोडं.
बऱ्यापैकी आलं.
हा, फोन आलं, मग आम्ही ते पैरा केला आमच्या मित्रानं ज्ञानेश्वर कोकरेनं.
हं. बर.
मग तीच बघतो ना मैदानाचं नियोजन.
बर.
मग ते म्हणला पळूया, बैल चांगला आहे.
हम्म.
अरे म्हणलं अशी अशी अडचण आहे, काय काहीतरी करा म्हणला एवढ्या वेळेस, पण पळूया म्हणला, काहीतरी होईल म्हणला कमी कमी जास्त.
हम्म. हम्म. बर.
बरं, आता कालचं मैदान गेलं, गट काढला त्यावेळेस वाटत होतं आपण गुलाल राहील?
नाही, आम्हाला गट काढल्यावर स्पीड चांगलं लागलं होतं.
बर.
गाडी 101% म्हणलं गाडी गुलाल बसणार.
आता सिद्धेश्वर कुरवलीत तुम्ही गुलाल केला, किती नंबर केला तिथं?
तिथं 7वा नंबर झाला आमचा.
बरं, 7वा नंबर झाला. त्यानंतर किती मैदान केली सिद्धेश्वर?
सिद्धेश्वर कुरोलीत नंतर आम्ही 4-5 मैदान केले.
परत गट काढून सेमीला मार.
हा, गट काढून शेमीला अमरापूरमध्ये गट काढला, शेमीला मार खाल्ला. तर विंगला एक मैदान झालं, तिथं बी गट काढला आणि पाऊस आला, तिथं मैदान झालं नाही.
बर बर, विंगच्या मैदानावर डायरेक्ट म्हणजे तिथं पण गुलाल घेऊन आला एक प्रकारे गट.
हा हा, गटाचा
चोराडेच चोराडेच तिथं गट काढला सेमीला कडून काढला का सेमी?
चोराडे. झाला होता. म्हणजे हा, कडून एक गाडी होती की आपल्या, एक गाडी बाहेर.
एक गाडी, एक गाडीचा काय विषय नसतो, तुटली बिटली काय झालं.
हा हा, नाही, वासरू कसं आहे, वासराला सुट्टीला जर गाडी असली जाग्या तर वासरू मग गाडी असलं वासरू तर 101% निकाल काढतो.
हम्म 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 बर, कितीला आणलं होतं वासरू तुम्ही?
वासरू आपण घेतलं होतं 25,000ला.
25,000 आणलं तेव्हा काय लोक बारक मला वाटतंय टू व्हीलर.
हा, खरसुंडीत मला आम्ही गाडी आणलं होतं, मोटरसायकल. हा, बारकं होतं वासरू तेव्हा, 4 महिन्याचं होतं, 4-5, हो 4 महिन्याचं असताना.
<laughs> किती महिन्यात होतं? 4 महिन्यात असताना तुम्ही आणलं होतं.
म्हणजे असं आमच्याकडे एक चांगला कुत्रा होता एक मोठा, त्याचं मग बैलगाडी शर्यती चालू झाल्यावर आम्हाला वाटलं आता कुत्र्याचं जरा नको.
हा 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 बंद पडेल.
हा, मग एक कुत्रं होतं ते त्या गोरडला विकलं 20,000ला.
ह्या इकडे ह्या भागात म्हणजे गारुडे भागात कुत्री लय म्हणजे.
कुत्र्याचं आम्हाला रेसचं कुत्रं आम्ही केलं, म्हणजे बैलगाड्या बंद होत्या म्हणून आम्ही कुत्र म्हणजे रेससाठी केलं.
बर. हा, टॉपचं कुत्र होतं तुमचं 20, त्याचं नाव काय होतं?
टॉपचं होतं कुत्रं, चिक्क्या म्हणून.
चिक्या.
हा
चिक्याला कुत्र्याला इकला तुम्ही 20,000ला आणि ती तुमच्या डोक्यात आलं की बैल घ्यायचा.
हा, 20,000. त्या 20,000त मग म्हणलं आता एक वासरू घेऊया 20.
सिद्धेश्वर कुरोलीचा गुलाल घेतला. आता गट मी बघतोय प्रत्येक मैदानात गट अंतर नसतो, सेमी कुठं नाही कुठं गणते. मागितलं किती वासरू?
वासरू तसं 8-9 लाखाला मागते ती आता.
कोणी मागितलं काय?
ते आपल्या हे जे निवरीची येते ना, वासरू द्यायचं का?
हम्म
नाही म्हटलं, मला वासरू द्यायचं पण आत्ताच द्यायचं नाही म्हटलं, दिवाळीनंतर बघायचं, विचार करायचा म्हणून.
हम्म
मागल्या वर्षीच, पण परत दिलंच नाही आम्ही.
हा बर. तुम्ही आता बोलला की बोलला की शेळी विकली शेवटचं म्हणजे आता हे मैदान थांबवायचा विचार केला, 2-3 मैदान करायचे नाही, पैसे आल्याशिवाय नाही, पैसे आल्याशिवाय.
विचार हो नाही, आता थांबायचं होतं, थांबायचं होतं. शेवटचं मैदान, ह्या मैदान ही जर मैदान झालं नसतं तर आम्ही पुढले मैदानच करत नव्हतो.
हम्म हम्म का
मग म्हणजे सगळं थांबलं होतं. आता आता शेवटचं म्हणजे आता त्याचं बऱ्यापैकी थांबलं होतं.
शेवट शनी
त्याचा म्हणजे रतिबाचं अडचण होती तशी, म्हणजे बाकी सगळीच अडचण होती.
हा
आणि आणि आम्हाला माझ्या आता या बैलाला सहकार्य लय लोकांनी केले गावात,
बर बर, गावातले पोरं लोक पैसे देते.
लोक सहकार्य करते. म्हणजे समजा आपण मैदानाला जायचं झालं नसलं, आपले पैसे नसले तर एखाद्याला फोन केला गाडी नोंदवायला लागते, मग ती गाडी नोंदवते.
हम्म बर, पिकअप वाल्याचं काय अशी
ते विषय ते आपण आता एक वर्षभर गाडी त्याचीच आहे आपल्या. त्यानं लय सहकार्य केले. जेवढं डिझेल पुरतं आहे तेवढंच पैसे घेते. पैसे म्हणजे त्याचे पैसे द्यायचे इथं, पण असंच म्हणजे असं उधारी ठेवले त्याला पैसे उधारच.
एक प्रकारे आपलं कसं
म्हणजे आपले पैसे त्याला 1000 500 आलं त्याला पुरतं. जर जवळचं मैदान असलं तर 500 देतो, लांबचं असलं तर 1000 देतो.
बरं, आता काल बऱ्यापैकी 30,000 रुपये घरी घेऊन आला असेल.
हो.
काय काय केलं काय
ना आता कारण ह्या बैलाच्या ह्याच्यात एक 2 हप्ता थांबलं होतं.
कशाचं?
ते म्हणजे सातारा बँकेचं.
बर.
मग ते एक साहेबास दररोज फोन येत होता, मैदानात गेलं तरी फोन यायचा, अरे सचिन कुठं आहे? अहो साहेब मी मैदान आलो यार, मैदानाचं म्हणलं पण आपला हप्ता थटले. मग सकाळी जाऊन ती हप्ता एक भरला.
म्हणजे बैलांना एक प्रकारे रोज रोज लागा मालकाला फोन येत बँकवाल्याचं म्हणून हप्ता एक प्रकारे काढलं, त्याच्या पण डोक्यात आलं असेल की बाबा बरं.
हा हा, नाही त्याच्यात नाही त्या माऊली पळाला म्हणजे त्याच्यासाठी पैशासाठी
म्हणजे एक प्रकारे बघा म्हणजे एकदम नरडी आलतं की परत
नाही तसं थांबलं होतं.
म्हणजे काय झालं नक्की, म्हणजे एक प्रकारे लोक म्हणजे निकून टाक किती म्हणली लोक
सगळे म्हणत होते, पाहुणे हे सगळे म्हणायचे का नको आपलं.
म्हणजे एक प्रकारे बघा मित्रांनो, ही वस्तुस्थिती आहे. बैलाला आपण इथपर्यंत डोंगरदऱ्यात आलो, त्याचं कारण काय आहे तर ही डोळ्यातलं पाणी. आणि शिव माणूस कोण जाणू शकतो ज्याला किंमत आहे, किंवा कधी कधी आमच्या सरजाला पण जायला पैसे नसतात, कोण नाही कोण मित्रमंडळी मदत करतं, कोण नाही कोण. मला माहित आहे बैल, एक बैल पाळणं म्हणजे दोन पैलवान पाळणं. घरात दोन बैल पैलवानाला जेवढं लागतं तेवढं एका बैल लागतं. आणि ज्या दिवशी आपल्याला एका दिवशी ही नसलं तर भाकरी नसली तर चालेल, किंवा एक वेळ आपल्याला काय घरात साखर नसू द्या काय नसू द्या.
नाही त्याला आम्ही त्याला म्हणजे असं आमची गरिबीची त्याला जळ नाही बसली कधीच. त्याला असं म्हणजे जे त्याला खुराक आहे आतापर्यंत त्याला काय कमी पडून देत नाही.
बर.
किती बी पैसे काय नसले तर उधार किंवा पैसे घेऊन किंवा म्हणजे काय बी करून त्याला भरपूर म्हणजे असं त्याला सांभाळाय म्हणजे असं एकदम चांगला सांभाळला.
बरं, जाताना आता कसं तुम्ही त्याला बोलला होता का की बाबा आपण काय नाही की आता ही शेवटचंच मैदान आहे तुझं बाबा?
नाही आम्ही म्हणजे आता शेवटचं मैदानच होतं, कारण मी त्या दिवशी म्हणजे बिरोबाला बी गेलो देवाला, म्हणजे म्हणलं बाबा आता माझं म्हणजे ह्यातलं म्हणजे बाग पूर्ण म्हणजे आता मैदान करायची आपली काही ताकद राहिली नाही.
एक संपलंय संपलं शेवटचं.
आणि बाळमामाचा बी तिथं इथं मेंढराले तेव्हा बी म्हणजे आपलं बोललो होतो आपलं गुलाल हे जर मैदान झालं नसतं ना तर मग पुढलं मैदानच केलं नसतं.
नाही.
डायरेक्ट बांधूनच बैल नाही विकून तर.
बैल बांधला असता नाही तर मग काय जाता मग दुसरं फुडलं.
बर. म्हणजे बघा मित्रांनो, लोकांचं एक जनावराला त्या नंदीला माहित आहे की बाबा ह्या माणसाला किंवा आपल्या मालकाला एवढं हे आहे, म्हणजे आपल्या मालकाच्या माग लोकांचं फोन येत हे करत, तरी पण आपला मालक आपल्याला काय कमी पडून देणार, म्हणून त्यानं काल सगळ्यांचं फिरून टाकलं एक प्रकारे.
हा,
म्हणजे आता 2-3 मैदानात तर काय टेन्शन गेलं.
आता नाही टेन्शन, म्हणजे आता टेन्शन नाही. आता कसं थोडस ही होतंय ना, रुटीन बसते.
बर. बरं, तुमचा नंबर सांगा जरा.
माझा नंबर 9529835972.
मित्रांनो बघू शकता माऊली मालकाच्या डोळ्यातल्या पाण्यासाठी, किंवा मला वाटतं आता तुमच्या डोळ्यात पाणी राहिलं, मैदानात जायच्या टायमाला पण तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं असेल की बाबा आपल्याला काय ना काय करून बाबा आज येऊ लागेल माघारी काहीतरी फुल नाही फुलाची प्रकार.
अडचण होते परत, म्हणजे आता बरेच मैदानात अडचण
बरं, आता तुम्ही आता बोलला की बोलत बोलत की शेवटची मैदान होतं, आता जर बैल तुमचा 8 लाखापर्यंत मागते ती, मग तुम्ही का देत नाही?
कसं झालंय आता ह्या हे जण ह्याच्यावर आमचा जीव बसलाय सगळ्यांचा.
बर.
गिरायक आलं होतं एकदा, तर त्याला आम्ही इकडे येऊन दिलं नाही. म्हणलं घरातल्या दे कधी विकायचं नाही. देवळात बसलो तर घरातली सगळीच बसली होती, काय होते आता विकते दे काय. मी तिथनं माघारी आलो तर ती म्हणली काय झालं, नाही दिला. मग सगळी म्हणली नाही द्यायचा.
नाही द्यायचा. म्हणजे कितीला मागितलं काय?
तेव्हा 6 लाखाला.
6 लाखाला मागितलं, दिलं नाही तरी पण.
नाही.
तर मग आता कसं विकायची इच्छा आहे का नाही?
नाही बैल विकायचा.
बर. काय तुम्हाला काय वाटतं, बैल करेल का आपलं काम पुढे थोडं?
नाही करणार, तो नक्की करणार.
बर.
त्याकडे म्हणजे तेवढी पावर आहे करायची, कारण त्याला म्हणजे त्याचा पळ आणि असं त्याचं बघितलं ना तर मग पैसे याचं काय वाटत नाही.
बर. आता मैसुरी दोघं मधला आहे थोडक्यात आहे ना? पळतं का?
पब्लिकनं पण जरा पब्लिक कमी असलं तर पळत, जास्त पब्लिकनं नाही पळत.
म्हणजे दोन्ही खांदे आतनं तरी पण फुल स्पीड, दोन्ही खांदे आतला, म्हणजे बाहेरनं पण पळतं, पण आपल्या आटी तटीला जर काय का.
आतनं फुल आत आटी तटीला नाही पळतोय, तसा अडचण येत नाही, पण शक्यतो आम्ही आतनच पळू त्याला.
आता कुठला सेमी बाहेर कोरवलीत कसा काय सेमी काढला?
सेमी कडेने काढला होता.
सेमी कडून काढला, किती पब्लिक तरी काढला?
हो, लय पब्लिक होत.
म्हणजे तुम्ही कोरवलीतच टाकला तिथं पण सेमी, मग थोडक्यात पळतोय ते पब्लिक नाही,
पळतोय पळतोय, पळायचं काय अडचण नाही, रिक्स घेत नाही.
पण तुम्हीच रिस्क घेत नव्हता. बर.
जर चांगला बैल असला तर मग बैलाला बैला
आतापर्यंत वायदे किती घालवले म्हणा तुम्ही?
वायदी गेली असेल 2-1 लाख रुपये गेले असेल.
बरं, सगळ्यात जास्त वायदे, आता तिचं नाव नको सांगायला, पण सगळ्यात जास्त वायदे दिली असं कुठलं मैदान काय?
नाही आता ती कसं जर मैदान सांगितलं तर त्या बैलाला बैलवाल्याला माहित आहे की आपण
नाही नाही, पण किती त्याला माहित आहे की तिचं नाव थोडीच घेतोय आपण पण.
नाही मैदानात तशी दिले 15-20 हजार, 15, 10, 15 असे केले, ह्याच्यापेक्षा जास्त दिले नाही.
बर, त्यावेळेस काय झालं गटाला?
गट काढला होता, शेमेल मार खाला.
सेमीला काय? बर, मग ती सिच्युएशन काय होतं घरी आल्यानंतर माणसं काय म्हणले किंवा तुम्ही काय तुमच्या काय मनात विचार काय, माघारी येताना विचार काय की बाबा अनेक लोकांचा विचार असतात की बाबा आयला थोडं कमी पडलं.
नाही, आम्हाला एवढे पैसे गेले नाही, ते लोकांनी म्हणजे आपल्या घरातल्याच वाटत होतं की आज ना उद्या तो करणार काम. त्या आशेवर
तर तुमच्या मनाला काय वाटत होतं की बाबा वायदी घालून आलोय आज 15-20 हजार रुपये?
नाही, तसं हे वाटायचं की आता आपण एवढं एकदम 20,000, आता 10,000ची वायदी दिली तर आपल्याला 15,000 रुपये खर्च, 15,000 दिले तर 20,000 खर्च,
बर, 5,000 मैदान लागतात
20,000 रुपये गेल्यावर वाटायचं आपण एका दिवसाला 20,000 घातले तर आपले अडचण आहे पुढं.
एका दिवसाला 20,000 तर एका मैदानाला जर 20,000 तर मग 5 मैदान केली लाख रुपये झाले.
हा
बरं, ती 20,000 तुमच्या पदरचं होतं का आपलं कोणाकडे आणलं होतं
नाही, थोडंफार नाही, मी असं म्हणजे असं लोकांकडे असं कर्ज बिर्ज काढत नव्हतं.
ना?
म्हणजे आपलं आपल्या घरात काय एखादी वस्तू असली म्हणजे शेळी आहे, माझी शेरड होती ती आता आपली ती शेरड होती.
किती होती शर्ट तुमची? ती शर्ट होती.
हो,
मग आता ते बैलासाठी किती विकली
बैलासाठी तरी 20 शेरड विकले.
बैलासाठी? आणि मग घरगुती दुसऱ्या अडचणीसाठी 10.
होय, नाही मग तेच की कसं झालं आमचं, म्हणजे आमच्या कुटुंबापुरतं आम्हाला आहे हे ना, आमचं बॉड भरायचं
म्हणजे तुम्हाला जाणं फक्त जास्त म्हणजे आता
बैलाच.
बाकीचं बाजार फक्त बाजार हाटच लागत असेल, बाकी काय इथे लागते बाकीचं सगळं शेतात येते.
हो, बाकी काय नाही, नाही काय लागत, सगळं हो पिकतंय आमचं. हो,
फक्त बैलासाठी तुम्ही म्हणजे शिर्डी विकली तीस.
बैलाच.
बरं, घरची माणसं म्हणत नाही ते बाबा काय विकू नका नाही तर काय.
नाही नाही,
ताई काय म्हणत होत्या बाबा कालची जी शिळी विकली शेवटची शिळी होती, कालची शेवटची शिळी होती बरोबर?
शेरड म्हणजे आहे ते आता 2-4, पण आता विकायची नाही.
हा, आता नाही ती विकायची.
हा, आता एवढी विकायची नाही,
बर, ती शर्टातली मला वाटते
20-25 तरी.
विकली 2500 घरनं सांगता नाही बाबा ही शेवटची शेळी तुझ्यासाठी विकतोय बैलाला पण.
हो, मी त्या दिवशी ठरवलं होतं आता नाही विकायची, आता एवढीच शेवटची. म्हणजे असं एकदम घराचं जनावर जायचं म्हणलं तर आहेच की, एवढी आपली ती शेरड होती, आता 5-6 राहिले ते
तर हे बैलगाडी क्षेत्र गरीब करते माणसं, म्हणजे गरीब वाटते ना बाबा, गरीबावनी परत पैसा असेल तर तुमच्या खिशात पैसा असेल तर तुम्हाला किंमत आहे, पैसा नसेल तर
भरपूर भरपूर. अहो आमचं नाही नाही कोण विचारत नाही, पैसा नसला तर कोण विचारत नाही. आणि आमचा एवढा चांगला बैल असून आम्हाला आमचं म्हणणं नाही असं वासरू आहे तर आमचं पोटू कोण बघत नव्हतं वासराचं, म्हणजे ह्यांना म्हणजे मोठी पैर
कुठं बघत नव्हतं. म्हणजे म्हणजे विषय सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, अंधारात खूप हिर आहे आणि
वेळ नाही. आणि असं बसलं चहा प्यायला एखादा मोठं बैलगाडा मालक असला, शेटाव आमचा वासरू असा आहे असं बघितलं बघते ती. आणि असं
काय काय लोक तुमचा झाला विषय, ही तुमचा झाला विषय. मी आता कंटिन्यू ह्याच्यात आहे, म्हणजे चर्चेतला माणूस आहे, म्हणजे रोज कुणा कुठं ओळख आहे, तर आपण दाखवाय गेलो की ते चहा पित असली की ती दुसरेच विषय करणार, ही बघा ही बघा, तर ती दुसरीकडेच बोलणार.
हो विषय करत
म्हणजे काय काय माणसाला माज आहे काय काय माणसांना.
लक्ष पैसे
आणि एक ध्यानात ठेवा, हा माज कोण मोडू शकतो तर गरिबाची बैलच मोडू शकते ती. कारण कसं असतं की मोठ्यांना मला सांगायचं आहे की बाबा तुमचा बैल पळतोय म्हणून तुम्हाला किंमत आहे. ज्या दिवशी बैल पळायला बंद होईल ना तर तुम्हाला कोण विचारणार नाही. काही विचारल काय काय लोक आहेत की अशी अनेक मालक आहेत की त्यांना त्यांच्या संग बोलायला गेलं तर ती बोलत नाही, त्यांचा बैल पळतोय पण ती परत तुम्हाला सांगतो लय काय नाही मोठं बोलत, तुमचा बैल पळायला लागले ती तुम्हाला म्हणणार ही व्हिडिओ बघा, ही व्हिडिओ बघा.
नाही कोणी. हो. नाही आता तसंच होतं की काही जणाला एखाद्याला म्हणलं की आयला हे असं बैल आहेत आमचे दोन, ते म्हणले तर बैलाला काय पैसा असला तरच नाद करा, नाही तर गरिबांनी ही नादच करू नये असं.
बरं ते नाही म्हणत मी, पण लोक बैल बघत नाही ते किंवा एक जर ही जर वस्तू जर मोठ्या पैसे असती तुमची तर लगेच टॉपला पळते.
टॉपला पळले असते. हो.
पण ही जी वस्तू म्हणजे ही महत्वाची गोष्ट आहे की ओळख महत्वाची गोष्ट आहे. आणि मित्रांनो अनेक लोक आहेत ती म्हणजे नाव घेऊ शकत नाही आपण, त्याचा विषय सोडा, पण आपण समोर समोर व्हिडिओ दाखवाय जर लागलो तरी बोलत बोलत ती पूर्ण व्हिडिओ बघत नाही, थोडं बघायचं आणि इकडे तिकडे दुसरंच काहीतरी. म्हणजे एवढे इथपर्यंत मला सुद्धा अशी करते ती काय काय लोक, म्हणजे आपण बघायला दाखवायला गेले की बाबा एवढं पळते, म्हणजे त्यांना काय देणं घेणं नाही. फक्त इथं पहिलं क्षेत्र कसं होतं, बैल बघत होती, आता माणसं पैसे बघते. पहिलं काय बघत होती, बैल बघायचे, बैल कसा पळतोय. अनेक लोक असे पण आहेत ती काय काय जुनी नादातली की मैदान पूर्ण बघत बसते ती, ह्याचा बैल कसा पळतोय, त्याचा बैल कसा पळतोय. पण आता जे लोक तुमचं देणं घेणं नाही, तुम्हाला वायदी किती भेटते, 50-60 हजार रुपये वायदी दिली तुम्हाला केली की कुठला एक नंबरचा बैल पण तुमच्या बैलात पळणार तुम्हाला 50,000ची वायदी.
हो.
आणि तुमच्याकडे पैसा नसेल ना तर तुम्ही 4 नंबरचे जर बैलाला विचारायला गेला तर ती म्हणणार येणं जाणं दे मला 5-6 हजार रुपये दे.
नाही आम्ही आता आता गुलाल घेतला ना, गुलाल घेतला असा म्हणजे असाच बैल आहे की तो काय म्हणजे असा तो पण तो बैल त्यांनी आम्हाला लय सहकार्य केलं.
नाही म्हणजे चर्चेतला नाही, अंधारातला आहे पण. बर काय त्या बैलाचं नाव काय सांगा, कारण त्या पण बैलाचं
तो चरेगावचा बैल आहे भारत म्हणून.
चरेगावचा भारत, तर त्यांचं पण आभार एक प्रकारे, कारण कसं होतं त्यांनी सर्वसामान्याला बैल दिला.
त्यांचं त्यांनीच आम्हाला म्हणजे तसं विचार केला ना तर आमचा उजिरात बैल त्यांच्यामुळे झाला.
हा बर
काय ह्याच्यात आम्ही मार खाल्ला विरकरवाडीत, महबूब बर होतो, आमची लॉबी झाली होती गाडी.
हा हा बर
मग आम्ही गाडी ती म्हणली एक फेरा टाकून बघूया किंवा पळवूया.
एक फेरा टाकूया. हा
हा मग आम्ही फेरा टाकला, गटाला बसली होती गाडी तिथे.
परत म्हणजे एक प्रकार
हा पण आम्ही परत पळवली नाही.
पळवणार म्हणजे फेराच काढला एक प्रकारे, कशी पळते काय बघायचं.
हा एक मग नंतर त्यांनी आम्हाला विंगला नेलं, त्यांनी विंगला बोलवलं, तिथं आम्ही गट काढला, तिथं पाऊस पडला त्याच बैलासंग.
हा बर बर. आणि आता जे आजकालचं मैदान त्या भारताबरोबर कुणाबरोबर पळा कालचं?
आम्ही पाच उंबरीचा गुरु म्हणून आहे.
हा त्याच्याबरोबर. आणि कुरवलीत गुलाल गेला ती कोणा?
तो भारत चरेगावचा.
बरं चरेगाव. तर मित्रांनो बघा खूप छान बैल पळतोय आणि ज्याचा पळत असेल, आता कसं होतं सर्वसामान्य ह्यांना पण जास्त एवढं पण त्यातलं एक हळवी माणसं आहे ती आणि त्यातलं नॉलेज जास्त नाही, म्हणजे कसं होतं एखाद्यानं गोड बोललं की लगेच बैल, परंतु ज्याचा खरोखर ह्याच्या लेवलचा पळत असेल त्यांनीच हे करा, फोन करा.
असलं ह्यांनी आम्हाला सहकार्य पहिल्यापासून केले.
बर, बैल धरायचा म्हणजे माणसाशिवाय बैल आहे, बैलाशिवाय.
अजून हा, मग गावातली पोरं भरपूर सहकार्य करते ती.
बर.
आज इथं चौघच आहे ती. मग अचानक मुलाखत म्हणजे आल्यामुळे तुम्ही नाहीतर आपल्या ती पोरं सहकार्य करते ती सगळं.
आलो मी.
आणि असं नाही की पैसे देऊन मदत कर, पैसे घालून हा.
म्हणजे स्वतःच पैसे घालते मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि ही टीम आहे, कारण काय काय लोकांना म्हणजे बैलाच्या माग पोरं न्यायला पैसे द्यायला लागतात, सुट्टी मेकरला पैसे द्यायला लागतात, संघ आला त्याला पैसे द्यायला लागतात. परंतु कसं असतं, शी स्वतः पोर पैसे घालते ती. काय सांगशील बैलाबद्दल, काय सांगशील किंवा या टीम बद्दल काय सांगशील?
टीम तर अतिशय चांगली आहे. टीममुळे तर सगळं होते. आणि माऊलीचा तर काय विषयच नाही, आता सगळ्यांनी बघितलंयच माऊली काय आहे आणि काय करू शकतोय हे तर आता कालच्या मैदानात सगळ्याला कळलंय.
बर, आता कोण असं ड्रायव्हर कोण असतं माऊलीला?
माऊलीला आम्हाला चरेगावचा तिकडचा भारतचा ड्रायव्हर आहे शंभू म्हणून, त्याचं अतिशय सहकार्य चांगलं आहे.
हा. बर.
ते जेव्हा तो गाडीवर बसला तेव्हापासून आम्ही चर्चेत आलो.
बर, दुसरं
हा, दुसरा स्टार्टिंगचा आमचा ड्रायव्हर भैया ड्रायव्हर म्हणून होता, त्यांनं पण आम्हाला चांगलं सहकार्य केलं.
कोण बाहेर ड्रायव्हर कुठला?
माऊलीचा भैया ड्रायव्हर म्हणून आहे, त्यानं आम्हाला सहकार्य केलं.
बर.
त्यानंतर मसवडचा सिद्धू ड्रायव्हर म्हणून आहे, हा, त्यानं चांगलं आम्हाला सहकार्य केलं.
सिद्धू ड्रायव्हर. हा.
स्टार्टिंगला त्यानं आम्हाला गट पास करून दिला पाचवड मध्ये.
बर.
हा, नंतर शंभर ड्रायव्हरचं तर काय नादच करायचं नाही.
बर, अजून ड्रायव्हर दुसरं दुसरं कोण ड्रायव्हर?
दुसरं गाणनवाला आहे,
घरणिकी.
किरण.
करण ड्रायव्हर म्हणून आहे घरणिकीचा.
करण ड्रायव्हर, घरणिकीचा करण ड्रायव्हर.
हा, आणि
हा. बरं, आता सुट्टी मेकर कोण असतात काय?
सुट्टी मेकर कसं आहे, जिथं कमी पडेल तिथं मी असतो. आणि जर असं असेल पोरं दुसरं, जर एखादा माझं मित्रमंडळी आले त्यांना मी म्हणतो सोडा, आणि जर कोणच नसेल तर मी स्वतः वासरू सोडतो.
बर, काय सांगशील अजून? पोरं स्वतःच पैसे देते ते बैलाला म्हणजे असं.
हो, कारण कसं आहे, यांची परिस्थिती तर सगळ्यांना माहिती आहे. आता तुम्ही डोळ्यानंच बघितल्या, सांगायची काही गरजच लागणार नाही.
बर.
आता एक मैदान असं होतं की आम्ही वायदी द्यायसाठी फोन केला, म्हणजे पहिल्याला फोन केला आणि त्यांना आम्ही म्हणलं, म्हणजे त्यांनी आम्हाला वायदी मागली, आम्ही वायदी द्यायला तयार झालो. आम्ही काय म्हणलं, आमच्याकडे आता एवढं पैसे आहेत त्यांचं ना, आता आम्ही वायदी जे किती दिली ते सांगितलं का नाही तर त्या बैलवाल्याला कळणार की कोणाबद्दल बोलले. आणि त्याला आम्ही 10,000 रुपये दिलं, राहिलेले पैसे त्याला म्हणत होतो तुम्ही उद्या देतो. त्यानं ऐकलं नाही, तो म्हणला तुम्हाला पाळायचं असेल तर सगळी वायदी द्या, नसेल तर बैल आणत नाही. त्याला आम्ही जास्त कष्ट करून सगळ्याकडनं पैसे जमा करून, सगळ्या पोरांनी जमा केलं, मी पैसे दिलं, सगळ्यांनी पैसे दिलं, पैसे देऊन त्याला पैसे दिलं.
कसं बसं करून पैसे त्याला सगळं दिलं आम्ही, पण त्या मैदानात आम्ही मार खाल्ला.
गटाला म्हणजे पैसे देऊन
गटालाच मार खाल्ला आम्ही. पैसे दिलं आम्हाला. मला त्या मैदानात मला उभं राहू वाटलं नाही त्या मैदानात, मला रडायला आलं. का? कारण आम्ही त्याला मी म्हणत होतो, मी स्वतः म्हटलो त्या संघ, बाबा मी तुला गट पास होऊ ना पास होऊ, तुला मी उद्या सकाळी तुला पैसे देतो, तू बैल जोत्यात बैल घालू नको.
बर.
जर पैसे नाही दिलं तुला जोत्यात बैल घालू नको. त्यांना ऐकलं नाही, त्यांना पैसे द्या बैल आणतो, नाहीतर बैल आणत नाही म्हणला.
बरं, गटालाच मार खाल्ला.
आणि त्याच्या बैला संग आम्ही गटाला मार खाल्ला.
बरं, पुकळ्यांविषयी काय सांगशील?
पुकळे काय आम्हाला चांगलं सहकार्य करते ते. जेव्हा गावाला म्हणजे ते कसं गावाला थोडं असते, मुंबईला थोडं असते, गावाला येईल तेव्हा आमच्या सोबत असतेच.
तसं पोर आपल्याला रातच्या 12ला जर म्हणलं असं असं आहे आपल्याला उद्या नियोजन, तर पैसे ते घेऊनच येते संघ.
संघ आपलं.
मी आधी सांगतो जरा थोडस अडचण आहे, जरा पैसे कमी पडले तर घेऊन या.
तर
आणि पैशावरच काय बोलायचं, तेव्हा पिकअप वाला आमचा वर्ष झालं त्यांना म्हणजे त्याच
40,000 रुपये झाले, 40-45 हजार.
त्याला आम्ही तेलाच फक्त दिलं.
पैसेच दिले नाही, तर फक्त त्याला दिलं तर पैसे कशाचं, तेलाला, ते
पैसे त्याला
500 रुपये, 200 रुपये.
पण कुठं 500चं त्याला आम्ही द्यायचं आणि 500 त्यांना टाकायचं आणि मग जायचं. हे अशी मैदान आम्ही करतो.
बर, तर सगळ्यात महत्वाचं पिक बोलेल ना काय?
अक्षय केंगार म्हणून पिकअपवाल्याचं नाव आहे, गावातलाच आपला माणूस आहे.
म्हणजे
त्याला कधी बी सांगितलं तर तो येतो, पैशाचा कधी विचारत नाही
तो त्याचं चालू भाडं सोडणार आणि आमच्यासाठी उदार भाड्यावर येणार, म्हणजे पैसेच देत नाही ना.
माऊलीसाठी
चालू भाडं म्हणजे आता रोख पैशाचं भाडं सोडायचं आणि आमच्याकडे यायचं म्हणजे तेलावर फक्त.
नुसते तेला फक्त. पण
बरं, कालची परिस्थिती जाय टायमाला काय म्हणजे काय म्हणत होते बाबा जा आज आज कसं झालंय?
नाही. आता कालची परिस्थिती म्हणजे त्या गुरुवाल्यांचा फोन आला मला, फोन आला, मी चौकशी केली.
हम्म.
मी आम्हाला ड्रायव्हरनं सांगितलं, मोरा ड्रायव्हरला मी फोन केला.
हम्म.
मोरा ड्रायव्हरनं मला सांगितलं बैल तू बिंदास्त घाल, मी सांगतो म्हणून बैल घाल.
हम्म.
बैल गेलो आम्ही, झालं गटपास झाला.
हम्म. हम्म.
तेव्हा जरा कुठं आम्हाला वाईस बरं वाटलं, म्हणजे बाबा आज काय तर होईल.
हम्म. हा, बर बर.
हा, मग परत त्याला सेमीला आम्हाला 2 नंबर, सेमी 2 मध्ये आम्हाला 2 नंबर तास लागला.
हम्म.
हा, एक वासराव फक्त एक गाडी होती.
हम्म.
आता एक गाडी म्हणल्यावर एक गाडी काय वर येईल न येईल त्याची गॅरंटी नव्हती.
नसतीच का?
हा, कारण कडेची गाडी आहे शेवटी, ती कडेला.
जी गाडी चांगली होती ते आम्हाला म्हणले गाडी बसते म्हणले
हा, गाडीना त्या गाडीवाल्यांसंग आम्ही पळालेलो होतो, त्यांचा माऊली बैल म्हणून आहे.
हम्म. हम्म.
हा, त्या संग आम्ही आदलं मैदान केलं.
मग ती पण गाडी चांगली पाहिली मग, म्हणजे कडाच्या गाडीने साथ
ती पळाली. होय, घासून
हा,
दिल्यामुळे लागली गाडी.
घासून.
आम्हाला काय, आमचा फक्त विषय काय होता, 50 फूट आम्हाला गाडी सोबत पाहिजे होती.
हम्म.
वासराला आम्हाला 50 फूट गाडी असली तर आम्ही गावत नाही हे आम्हाला माहित होतं.
हम्म.
पण त्यांचा बैल पण चांगला होता, शहाणा बैल होता, कडन त्यांचा बैल होता. बैलानं तास सोडलं नाही काय नाही, त्यांनी आम्हाला शेवटपर्यंत साथ दिली.
हम्म.
आम्हाला म्हणजे असं काय करून काय नको झालं.
बरं, गुलाल झाला, 2 नंबर झाला सगळ्यात. एक नंबर मध्ये काय झालं? एक तुम्हाला एकच करायचा होता काल, म्हणजे एक प्रकारे.
हो, काल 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 आम्ही असं बोलून एक केला असता, कारण आमच्या बैलांची स्पीड किंवा आम्हाला माहितच होतं. आमच्या ड्रायव्हरला तेवढा कॉन्फिडन्स होता का बाबा एवढी बैल पळती ती.
किती झाला मग दोन?
गुलाल म्हणजे 1-2 फुटाच्या फूट पण नसणार, अर्धा फूट झाला, एक इतच्या आसपास झाला. निस्ता निस्ता त्यांचं तोंड पुढे दिसलं आणि आमचं बैल तोंड दिसलं नाही. आमचा म्हणजे जरी आम्हीच कसं झालं, आम्ही एकच काल करत होतो जर सुट्टीला.
पण एक प्रकारे जाऊ द्या, कसं होतं, तुम्हाला गुलाल घेतला ते सगळ्यात महत्वाचं समाधान.
हा, आम्हाला फक्त महत्वाचं एवढंच होतं की गुलाल महत्वाचा होता, कारण आम्हाला पैऱ्याला लय अडचण येत होती ना.
गुलाल मग
बर, तुमचा नंबर सांगा जरा.
माझा नंबर 7350216108.
बर, मित्रांनो बघा, ही टीम होती, यांच्यात अजून टीम नाही इथं आणि सरपंच आहे इथं.
सरपंच हे नाही.
सहकार्य सचिन भाऊला चांगला आहे, आम्हाला चांगला आहे, टीमला आमच्या सगळ्या.
सरपंच नाव काय?
आमच्या टीम मधले नागेश सरगर.
गावचं सरपंच नाव? बर.
त्यांनी आम्हाला सकाळी सांगितलं होतं आपला गुलाल आहे आणि ती कधी म्हणजे येत नाही ते, पण ती गट बघून मागणं आलं होतं, आपण गुलाल आज बसतोय म्हणून.
बर.
गुलाल म्हणजे सरपंच आणि पाटील ते म्हणले, "अहो, तुम्ही कसं काय आला, तुम्ही कधी येत नाही, आज आपल्याला गुलाल घ्यायचा आहे" म्हणले, त्यासाठी आम्ही आलो म्हणले.
गुलाल. बर,
जी येत नव्हती ती सध्या आली, काल
काल आहे.
म्हणजे काल एक प्रकारे गुलाल सगळं.
आलती. सगळं सगळं जुळून आलत काल, योग सगळा जुळून आलता.
सगळे म्हणजे आमच्यातले ना पोरं, विशाल गुटुडे, गणेश चव्हाण, परत अभिजित गुटुडे, सगळी समीर गुटुडे, सगळीच, शिवम पुकळे, ती जर
अभिजित गुटुकडे, समीर गुटुकडे, सगळे म्हणजे असं काय पोरं काल आले नव्हती, कारण आता बाजरीचा सीझन चालू आहे. कोण हा सगळ्या सुगी चालू आहे, त्या सगळ्यांना काम असते ती.
बर, सगळं सुगी चालू आहे सगळेच.
आणि माऊली पळायला गेले अख्खं गाव बघ.
हा, माऊलीचं ज्ञानेश्वर कोकरेचं एक समीकरण वेगळंच आहे.
एक वेगळं. तर मित्रांनो बघा, ही टीम होती, गावानं सहकार्य केलं किंवा एक सर्वसामान्य व्यक्तीचा बैल इथपर्यंत 2 नंबर झाला, त्यामुळे आपण मुलाखत घ्यायला तो. धन्यवाद.